2019ला भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना युती म्हणून आपण निवडणुका लढवल्या, परंतु सरकार काँग्रेस बरोबर स्थापन केलं तेव्हाच तुम्ही या ठिकाणी बाळासाहेबांचं नाव घेण्याचा अधिकार सोडला. आणि म्हणून मोदीजी म्हणाले, नकली शिवसेना. बरोबर आहे, तुमच्याकडे शिवसेनेचे विचार नाही, शिवसेना नाही, बाळासाहेबांचे विचार नाही, धनुष्यबाण नाही, फक्त रोज शिव्या शाप देणं, आरोप करणं एवढंच आहे. आणि म्हणून आमच्याकडे शिवसेना आहे, तुमच्याकडे शिव्या सेना आहे. शिव्या सेना, रोज शिव्या देणं, दुसरं काही नाही. आणि म्हणून आज मी एवढंच सांगतो, त्यांनी कुणालाही मत द्यावं, परंतु बाळासाहेबांचा सच्चा शिवसैनिक आणि कार्यकर्ता जीव गेला तरी काँग्रेसला मतदान करणार नाही. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. कारण त्यांना माहित आहे, काँग्रेस का हात पाकिस्तान के साथ, आणि आपण बघितलंय उबाठाचा हात काँग्रेस के साथ. आणि म्हणून आज काय काय आपण पाहायला मिळतंय, मगाशी उल्लेख झाला, दहशतवाद्यांच्या गोळीने, कसाबच्या गोळीने म्हणतात करकरे शहीद झाले नाही. अरे हेमंत करकरे, साळसकर, कामटे, तुकाराम ओंबळे या मुंबईसाठी लढले. ओंबळेने तर कसाबच्या सगळ्याच्या सगळ्या गोळ्या पोटात घेतल्या, पण कसाबला सोडला नाही. त्या शहीदांचा तुम्ही अपमान करताय, शहीदांच्या शहादतीवर प्रश्नचिन्ह निर्माण करताय. जे पाकिस्तान बोलत होतं ते तुम्ही बोलू लागला, पाकिस्तानची बोली तुम्ही बोलताय. आणि म्हणून आज दहशतवादी याकूब मेमनची कबरीचं उदात्तीकरण तुम्ही करताय. काल परवा पाहिलं, मुंबईच्या बॉम्ब स्फोट मधला आरोपी इक्बाल मुसा तुमच्या रॅलीमध्ये फिरतोय, तुमच्या रॅलीत फिरतोय, तुमच्या रॅलीमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकताय. त्या याकूब मेमनचे आणि या इक्बाल मुसाचे कार्यकर्ते आज तुमच्या ऑफिसमध्ये दिसताय. कुठे चाललोय आपण? आले आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो, 93चे बॉम्बस्फोट आठवा, 26/11चा हल्ला आठवा. मुंबईमध्ये शेकडो हजारो या ठिकाणी शेकडो हजारो मुंबईकरांचे बळी गेले. आज रक्ताचे पाट वाहिले, त्यांच्या सोबत आपण जाताय. मला सांगा, 10 वर्षात मोदीजी प्रधानमंत्री झाल्यानंतर एक तरी बॉम्बस्फोट झाला? एक तरी बॉम्बस्फोट झाला? दहशतवादी हल्ला झाला? नाही झाला, होणार पण नाही. कारण पाकिस्तानला माहित आहे, मुंबईमध्ये काही झालं तरी मोदी घुसके मारेगा, घसके मारेगा. आणि म्हणून आज पुलवामाला आपल्या सैनिकांची मुंडकी छाटून पाकिस्तानमध्ये घेऊन जात होते. आणि म्हणून पुलवामाचा बदला आज मोदीजींनी सर्जिकल स्ट्राईक करून घेतला. आणि म्हणून पाकिस्तानला माहित आहे की मोदी है, आपल्याला काही करता येणार नाही. मोदी है तो मुमकिन है. आणि म्हणून या ठिकाणी एवढंच सांगतो, बाळासाहेब एकदा म्हणाले होते, मोदी गया तो गुजरात गया. आज बाळासाहेब असते, मोदी गया तो देश गया. आणि म्हणून लोकांना माहित आहे मोदी पाहिजे, मोदी शिवाय या देश कोणी चालवू शकत नाही. आणि म्हणून देशातल्या जनतेला देखील पक्क माहित आहे. आणि त्यामुळेच आएगा तो मोदी, आएगा तो मोदी, फिर एक बार, फिर एक बार, फिर एक बार. अरे आपल्या प्रधानमंत्र्यांनी 10 वर्षात एक तरी सुट्टी घेतली का? सांगा बरं. आपलं जीवन पूर्ण देशाला समर्पित केलंय ना, या देशाचं नाव जगभरात पुढे नेलंय ना. आज आपला भारत बोलतो आणि जग हलतो, ही परिस्थिती पहिली होती का? आज तुम्हाला मी सांगतो, खरं म्हणजे जगभरामध्ये जगातले अनेक प्रमुख राष्ट्राध्यक्ष मोदीजींना कोणी बॉस म्हणतो, कोणी ऑटोग्राफ घेतो, कोणी ऑटोग्राफ घेतो.
कोणी वाकून नमस्कार करतो. हे चित्र कधी पाहिलंय? हे चित्र कधी पाहिलंय? आणि म्हणून या मोदीजींचा अभिमान आपल्याला आहे. आणि म्हणून आज या देशाचे प्रधानमंत्री मोदीजींना आपण शिव्या घालताय. काल कोणीतरी म्हणालं प्रधानमंत्री बनणार आहे, प्रधानमंत्री बनायचंय त्यांना, का फेसबुक लाईव्ह वरून देश चालवणार? घरात बसून देश चालवणार? अरे कोविड मध्ये पण कोमट पाणी प्या आणि घरात बसा दादा, बरोबर आहे. आणि म्हणून आज मोदीजींनी 100 कोटी एक एक या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये शिवभक्त आदरणीय मोदी साहेबांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून धन्यवाद देतो. देश का नेता कैसा हो, देश का नेता कैसा हो. बोलायचं ना पुढे.
नंतर परत कंटिन्यू करा. भारत के प्रधानमंत्री माननीय श्री नरेंद्र मोदी जी से मैं विनती करती हूं कि वे छत्रपति शिवाजी महाराज की जो प्रतिमा मंच पर रखी हुई है उसे फूल अर्पण करें. परकीय आक्रमकों की छाती पर हिंदवी स्वराज्य का भगवा लहराने वाले हिंदवी स्वराज्य के संस्थापक महापराक्रमी लोक कल्याणकारी छत्रपति शिवाजी महाराज जी के राज्याभिषेक के इस वर्ष हम 350वीं सालगिरह मना रहे हैं. छत्रपति शिवाजी महाराज की.